नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मदत नव्हे हे तर आमचं कर्तव्य. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब यांच्या सूचनेनुसार सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजय बजाज तसेच युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जयंत रेस्क्यू टीमच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगली शहरातील पूरबाधित क्षेत्रातील प्रभाग क्रमांक बारा मधील शिवशंभो चौक, दत्तनगर, काका नगर तसेच कुपवाड फाटा आदी ठिकाणी पूरबाधित नागरिकांच्या समस्या जाणून घेत सुरक्षित ठिकाणी विस्थापित होण्यास सांगितलंय. जयंत रेस्क्यू टीमच्या माध्यमातून सांगली, मिरज, कुपवाड तसेच कृष्णा नदीलगत पूरबाधित ग्रामीण भागात राहणाऱ्या नागरिकांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमातून लागेल ती मदत करण्यात येईल, असं शहर जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी बजाज साहेब यांच्या वतीनं सांगण्यात आले. महापालिका तसेच पोलीस प्रशासन उत्कृष्ट काम करत आहेच. प्रशासनाशी समन्वय ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी पूरग्रस्तांच्या मदतीला तत्पर असतील. पूरबाधित नागरिकांना मदतीची गरज भासल्यास सांगली, मिरज, कुपवाडमधील आमच्या पक्षाच्या कोणत्याही पदाधिकारीशी संपर्क साधल्यास तात्काळ मदत करण्यात येईल. नागरिकांनी पुराचे पाणी पाहण्यास घरातून बाहेर पडू नये, त्यामुळे प्रशासनास मदत कार्य करताना मर्यादा येतात. शिवाय विनाकारण बाहेर पडल्यास वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन वाहतूक पोलिसांवर ताण पडतो. वेळोवेळी प्रशासनानं दिलेल्या सूचनांचं पालन करा. नैसर्गिक आपत्तीसारख्या संकटांना आपण सांगलीकरांनी नेहमीच एकजुटीने आणि धीरानं सामोरं गेलोय, तर यावेळी देखील आपण सर्वांनी मिळून हे संकट टाळू. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी आपल्यासोबत मदतीला खांद्याला खांदा लावून आहोत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.